जरांगे पाटीलांच्या सर्व मागण्या ह्या मान्य झालेल्या आहेत. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं घडलं. मी आदरणीय लोढा साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो की छत्रपती शिवाजी महाराजांची परंपरा कायम ठेवण्याच्या संदर्भात देशी खेळांना प्रोत्साहन देण्याची संपूर्ण कल्पना ही आदरणीय लोढा साहेबांची होती. त्यांनी खूप मेहनत ह्याच्यासाठी घेतली आणि मुलांना प्रोत्साहित केलं. मुलांना केवळ खेळण्यासाठी नाही तर त्यांच्यामध्ये स्वाभिमान जागवणं, छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण लोकांपर्यंत नेणं हा एक खूप मोठा उपक्रम आदरणीय लोढा साहेबांनी केला आणि तो सुद्धा आपल्या आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने त्यांनी हे करून दाखवलं. त्याच्याबद्दल मी शालेय शिक्षण विभागाच्या वतीने त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि पुढच्या काळामध्ये ज्याला ह्या महाकुंभ चालेल त्याला विद्यार्थ्यांमध्ये नवीन जागृती, नवीन प्रेरणा निर्माण होईल, नवीन देशभक्तीने ते प्रेरित होतील याची मला खात्री आहे.
जरांगे पाटील मुंबईकडे येत आहेत. काल सुद्धा मीटिंग झाल्यात, परंतु त्यातून काही मार्ग निघाला.
जरांगे पाटीलांच्या सर्व मागण्या ह्या मान्य झालेल्या आहेत. आदरणीय पाटीलजी खूप सेन्सिटिव्ह आहेत, महाराष्ट्राच्या हिताचा विचार करतील, कारण मागण्या तर मान्य झाल्या. मागण्या मान्य झाल्यानंतर त्याची अंमलबजावणी हे शासकीय जे विहित नियम असतात त्याप्रमाणे होत असते. परंतु महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं घडलं की आतापर्यंत आपण 37 लाख कुणबी प्रमाणपत्र देऊ शकलो आणि आता ही नवीन प्रोसिजर पूर्ण केल्यानंतर ही संख्या 50 लाखाच्या वर जाणार आहे आणि त्याच्यामुळे हा न्याय मिळवण्यामध्ये त्यांची फार मोठी भूमिका होती. त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि आता त्यांनीसुद्धा समजूतदारपणे महाराष्ट्राचा सुद्धा विचार केला पाहिजे आणि मुंबईसारखं शहर ही महाराष्ट्राची राजधानी आहे. मुंबई ठप्प होणं हे भारताच्या दृष्टीने सुद्धा अयोग्य असतं, कारण ती आर्थिक राजधानी भारताची आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राचा स्वाभिमान हा नेहमी मराठा समाजाला राहिलेला आहे. मराठा समाज हा अत्यंत समजूतदार समाज म्हणून ओळखला जातो. सर्व मागण्या मान्य झाल्यानंतर त्या ठिकाणी चांगल्या तऱ्हेने पुढची अंमलबजावणी करणं याच्यामध्ये तेव्हा ते सहभागी होतील याची मला खात्री आहे. मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः पुढाकार घेऊन हे सगळी यंत्रणा कामाला लावली आणि आज भारतामध्ये रेकॉर्ड अशी 2.5 लाख लोक, 1.5 लाख लोक हे एका वेळेला सर्वेक्षण करतायत आणि एका आठवड्यामध्ये विक्रमी कोट्यावधी लोकांचं सर्वेक्षण होणार आहे आणि त्याचा खूप उपयोग हा सुप्रीम कोर्टामध्ये महाराष्ट्र शासनाला होणार आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा लोकांनी सहभागी व्हावं, सहकार्य करावं असे मी आवाहन करतो.
जरांगे असं म्हणतायत
दोन्ही जिल्ह्याचे मुख्य.
की मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी शिष्टमंडळामध्ये यावं आणि चर्चा करावी, याकडे कसं पाहताय?
एक गोष्ट अशी आहे की शेवटी राज्याच्या प्रथा परंपरांचा मान ठेवणं ही सुद्धा महाराष्ट्राची संस्कृती राहिलेली आहे.
किती लोक त्यांना भेटायला गेली, किती अधिकारी भेटायला गेले. शेवटी राज्य शासन हे राज्य शासन असतं आणि राज्य शासनाला अनेक जबाबदाऱ्या असतात. यातून वेळ काढून मुख्यमंत्री महोदयांनी किती मिटिंग घेतल्या, उपमुख्यमंत्री महोदयांनी किती मिटिंग घेतल्या, सर्व यंत्रणा कामाला लावल्या, त्याचासुद्धा योग्य तो मान त्यांनी ठेवला पाहिजे. त्यांनी आपलं आंदोलन मागे घेतल्यानंतर अवश्य मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळेजण एकत्र येऊन हा आनंद आणि हा जो मराठा समाजाला विजय मिळालेला आहे तो आपण अवश्य साजरा करू.
ओबीसी समाजाचा देखील
मुंबई शहर आणि उपनगर.
प्रश्न प्रलंबित आहे. भुजबळ देखील अनेक दिवसांपासून आक्रमक होते, परंतु गेल्या 2 ते 3 सभांमध्ये भुजबळ दिसले नाहीत. याकडे कसं बघताय तुम्ही?
हे बघा, असं आहे की ओबीसी आरक्षण हे कुणबी ज्यांच्याकडे दाखले त्यांना पूर्वीपासून आहे, त्याला त्यांचं काही ऑब्जेक्शन नव्हतं, त्याच्यामुळे चांगल्या तऱ्हेने हा प्रश्न सुटला आहे. तर आता पुन्हा एकदा संघर्ष उत्पन्न होऊ नये म्हणून सर्व समाजाने समजूतदारपणे करावा अशीच आमची अपेक्षा आहे. आणि दुसरं सुद्धा आरक्षणासाठी जो आम्ही प्रयत्न करतो ते ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता ते आरक्षण देण्याचा प्रयत्न करतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.